धावत्या जगात नाती कुठेतरी लांब जात आहेत, ती टिकवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, तरच आपली संस्कृती वारसा टिकून राहील, असं मत माजी मुख्याध्यापक RD Patil यांनी व्यक्त केलं. ते सैनिक टाकळी येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व गर्ल्स हायस्कूलमधील 1999-2000च्या दहावीच्या बॅचच्या माजी विद्यार्थी मेळाव्यात अध्यक्षस्थानावरून बोलत होते. शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी 25 वर्षांनी एकत्र येत जुन्या आठवणींना उजाळा देत आपल्या शिक्षकांसोबत गेट टुगेदर कार्यक्रम उत्साहात पार पाडला. त्यावेळी विद्यार्थ्यांनी आपली ओळख पटवून देताना आपल्या जीवनातील सुखदुःखाच्या गोष्टींचा उलगडा करत शाळेतील शिक्षकांप्रती आदर व्यक्त केला. यावेळी मुख्याध्यापक विनोद पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना बदलत्या काळानुसार स्वतःला बदलण्याचा सल्ला दिला. उदय पाटील यांनी आनंदी जीवन जगताना वर्तमान काळाचं महत्त्व पटवून दिलं. MM Dhumale, AT Katkar, SB Patil, Ranjit Wasamkar यांनी विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन केलं. यावेळी शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. या मेळाव्यानं सामुदायिक बंध मजबूत झाले. एकमेकांना नवीन ध्येय आणि स्वप्न साध्य करण्यासाठी प्रेरणा देणारा कार्यक्रम मैत्रीची शक्ती आणि एकमेकांसोबत राहण्यावर प्रकाश टाकत होता. स्नेहसंमेलन मेळाव्याचं आयोजन मंगेश पाटील, अमर वासमकर, राजू पाटील, उदय पाटील, अरुण पाटील, अमोल पाटील यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी टाकळीहून विनोद पाटील.